तर मला आज सासूबाईंकडून भेटणार होतं gift आणि काय ते पुढे बघा. आमचं आवरून आलो ज्वेलर्सकडे, कारण लग्नामध्ये घेतलेलं पैंजण मी दोन महिन्यातच पाडलं होतं. मग मी ही डिझाईन चॉईस केलेली, पण आहो म्हणाले पट्टीवाली डिझाईन घे कारण ती जास्त टिकेल, कारण माझ्या पायात तरी पैंजणच टिकत नाही. पैंजण घेतलं आणि सासूबाई म्हणाल्या की जोडवी पण चेंज कर, मग जोडवी पण घेतली. रात्री सासूबाई बाळाच्या बारशाला जाणार होत्या, त्यामुळे त्या बाळाला हे असं हातातलं काहीतरी घेतलं. आहोंच्या हाताला हे ब्रेसलेट पण खूप मोठं होतं, याची पण कडी तोडून घेतली आणि मी तर खूपच खुश होते. आमची ज्वेलर्स कडची shopping करून आलो किराणा घ्यायला आणि आज शुक्रवार, गावचा बाजार आणि त्यात एवढा मोठा पाऊस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला रोज सकाळ संध्याकाळ हा प्रश्न पडतो की मी कशाची भाजी बनवू. तुम्हाला पण हा प्रश्न पडत असेल तर कमेंट करून सांगा हो म्हणून. मला तरी असं वाटतं की कितीही पाऊस येऊ दे पण चिकचिक नाही झालं पाहिजे, लय चिडचिड होते बाबा. पण काय पाऊस पडतोय म्हटल्यानंतर चिकचिक तर होणारच. बेकरीतून ब्रेड वगैरे घेतला आणि हे बघा माझी पैंजण आणि जोडवी.